कोल्हापूरच्या अंबाबाई देवीच्या मुख्य मूर्तीचं आज दर्शन बंद राहणार आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गाभाऱ्याची स्वच्छता केली जाणार आहे आणि त्यामुळेच देवीचं दर्शन बंद ठेवलं जाईल. सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत भक्तांना अंबाबाई देवीचे दर्शन करता येणार नाहीये. दरम्यान देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सरस्वती मंदिराशेजारी उत्सव मूर्ती ठेवली जाणार आहे. इथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अंबाबाई देवी मंदिरामध्ये मोठी जय्यत अशी तयारी केली जाते. आपण पाहतो की मंदिराची रंगरंगोटी आणि त्याचबरोबर मंदिराची स्वच्छता झाल्यानंतर आता आपण पाहतो की गर्भगृहाची स्वच्छता जी आहे ती केली जाते. त्यासाठी आपण पाहतो की उत्सव मूर्ती दर्शनासाठी सरस्वती मंदिरासमोर ठेवण्यात आलेली आहे. तर
साधारण आत्तापासून 6-6:30पर्यंत गर्भगृहाची स्वच्छता राहील. त्यानंतर मूर्ती दर्शनासाठी उपलब्ध होईल भक्तांना.
इरलं जे आहे ते पारंपरिक खरं तर आपण पाहतो की टोपली आहे ती अंबाबाई देवीच्या मुख्य मूर्तीवर ठेवलं जातं.
हां, मूर्तीचं एक स्वच्छता करताना संरक्षण असावं म्हणून एक इरलं एक कोकणी हे आहे, पावसा पाण्यापासून सुरक्षा मिळवण्यासाठी त्याला स्टिफनेस असतो म्हणून ते वापरलं जातं आणि त्याच्यावरती प्लास्टिकचं कव्हर वगैरे बाकीचं असतं, त्यामुळे मूर्ती सुरक्षित राहते.
आपण पाहिलं की मूर्ती सुरक्षित राहावी यासाठी देखील या ठिकाणी खबरदारी घेतली जाते. एकूणच आपण पाहतो की अंबाबाई देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे असं आपलं म्हणता येईल. सायंकाळी 6:30 नंतर खऱ्या अर्थानं पूर्ण स्वच्छता पूर्ण झाल्यानंतर आपण पाहतो की 22 तारखेपासून घटस्थापना होईल आणि नवरात्र उत्सवाला या महालक्ष्मी मंदिरात सुरुवात होईल. कॅमेरामॅन प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.